Good Morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये. राज्य सरकारने नुकतीच सुरू केलेली लाडकी बहीण योजनेसाठी राज्यभरातून नामांकन अर्ज भरण्यासाठी महिलांची मोठी गर्दी उसळत आहे. नामांकन अर्ज भरण्यासाठी अनेक ठिकाणी काही दलाल या महिलांकडून पैसे उकळत असल्याचे आढळून येत आहे. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी या योजनेसंदर्भात संभ्रम पसरविण्याचं काम विरोधक करत असल्याचं म्हटलं आहे. महिलांनी कोणत्याही दलालाला भरण्यासाठी पैसे न देण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. पैसे जर कोणी मागत असेल तर त्याची तक्रार अकोला जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्याचे आवाहन सुद्धा अमोल मिटकरी यांनी केलं आहे.
राज्य सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्राच्या तमाम माता भगिनींनी अर्ज भरायला सुरुवात केली. गोरगरिबांना फायदा व्हावा, गोरगरीब महिलांना त्या माध्यमातून थोडा आधार मिळावा याकरता अर्थमंत्र्यांनी अजितदादांनी या अधिवेशनामध्ये ही योजना आणलेली आहे. मात्र दुर्दैवानं असा प्रकार महाराष्ट्रात दिसतोय की या योजनेचा सुद्धा गोरगरिबांच्या सहानुभूतीचा फायदा घेत काही एजंट वीस रुपये, पन्नास रुपये, पाचशे रुपये ते सातशे रुपयापर्यंत केवळ फॉर्म भरून देण्याचं शुल्क आकारतायत. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की असा कुठलाही शुल्क राज्य सरकारच्याकडून आकारला गेलेला नाही. ही योजना तळागाळातील माझ्या माता भगिनींसाठी आहे. अशा एजंटपासून आपण सावध राहावं. असे एजंट जर कुठं दिसले तर त्याची रीतसर तक्रार जिल्हाधिकारी महोदयांकडे करावी आणि जाणीवपूर्वक विरोधकांकडून हा राज्य सरकारला बदनाम करण्याचा डाव आहे हे सुद्धा या निमित्तानं आता स्पष्ट होते आहे.
धुळे शहरात बेशिस्त पार्किंगमुळे वाहतूक कोंडीची समस्या अधिक बिकट बनली आहे. त्यामुळे अशा बेशिस्त पार्किंग करणाऱ्यांना अद्दल घडवण्यासाठी धुळे शहर वाहतूक पोलिसांनी आता जालीम उपाय शोधून काढला आहे. रस्त्यावर बेशिस्त पार्किंग केल्यास वाहनांना जॅमर लावले जात आहे. धुळे शहरातील गरुड कॉम्प्लेक्सजवळ वाहतूक शाखेने बेशिस्त पार्किंग केलेल्या वाहनांना जॅमर लावून जाम केले आहे. या कारवाईमुळे वाहनधारकाचे धाबे चांगलेच दणाणले आहे. अचानक झालेल्या या कारवाईमुळे बेशिस्त वाहनधारकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. उत्तर प्रदेशातील हाथरस येथे घडलेल्या महाभयंकर घटनेमुळे संपूर्ण देश हादरून गेला आहे. सत्संगावेळी झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये एकशे सोळा जणांचा मृत्यू झाला. भोलेबाबा नावाच्या महाराजाच्या सत्संगावेळी चेंगराचेंगरी होऊन शेकडो भाविकांचा बळी गेला आहे. लहान मुलं, महिला, पुरुष आणि अनेक वृद्धांचाही यात समावेश आहे. या चेंगराचेंगरीच्या घटनेनंतर भोलेबाबा आता फरार झालेला आहे. चेंगराचेंगरीत तब्बल एकशे सोळा भाविकांचा मृत्यू झाला आहे आणि मृतांचा आकडा आणखी वाढू शकतो अशी भीतीही व्यक्त केली जात आहे.
राज्यातील तेरा सहकारी साखर कारखान्यांना केंद्र सरकारच्या एन सी डी सी मार्फत अठराशे अठ्ठ्याण्णव कोटी मार्जिन लोन मंजूर करण्यात आलं आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी दोन दिवसापूर्वी झालेल्या बैठकीत या प्रस्तावांना हिरवा कंदील दिला आहे. कर्ज मंजूर करण्यात आलेल्या या साखर कारखान्यामध्ये बहुतांश कारखाने हे सत्ताधाऱ्यांशी संबंधित आहे. तर विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विरोधी पक्षांच्या काही नेत्यांनी मदत करण्याचं धोरण अवलंबण्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी राज्य मंत्रिमंडळाच्या उपसमित्यांनी ही प्रस्ताव मंजूर केले होते. त्याला आता केंद्रीय सहकार मंत्रालयानेही मंजुरी दिली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या विधानाने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते काँग्रेसच्या नेत्यावर सातत्याने निशाणा साधत आहे. याच दरम्यान त्यांच्या विधानावर आता मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राहुल गांधी यांनी तातडीने नाक घासून माफी मागावी असं त्यांनी म्हटलं आहे. राहुल गांधी यांच्या विधानाचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीच्या मंदिराच्या आतमध्ये विरोधी पक्षनेते हिंदू समाजाला लाजवेल असं विधान केलं आहे. हिंदूंना हिंसक म्हणवणाऱ्या त्यांच्या मानसिकतेचं हे प्रतिबिंब आहे असं मुख्यमंत्री मोहन यादव यांनी म्हटलं आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. केंद्र सरकारच्या अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेल्या पीएम किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये तर यावर्षीपासून राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेतून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात. या योजनेतून चौदाव्या हप्त्यापर्यंत सत्तर लाख लाभार्थी राज्यातून लाभ घेत होते. कृषी विभागाने विविध मोहीम राबवत गेल्या एक वर्षामध्ये या योजनेमध्ये वीस लाख पन्नास हजार लाभार्थ्यांची वाढ करण्यात आली असल्याची माहिती एका लक्षवेधी उत्तरादरम्यान कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. अंतरवाली सराटीमध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या घराजवळ ड्रोन फिरत आहे. आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, परंतु आंदोलन हाताळण्याची ही कुठली पद्धत असा सवाल करत मनोज जरांगे यांच्या जीवाला धोका असून याबाबत चौकशी केली जावी अशी मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत केली. यावर बोलताना मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबत चौकशी करून अहवाल मागवला जाईल आणि मनोज जरांगे यांना योग्य सुरक्षा दिली जाईल अशी ग्वाही दिली. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी राहुल गांधी यांच्याबाबत केलेल्या वक्तव्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. हिंदूंना दहशतवादी म्हणाले, राहुल गांधी स्वतःच दहशतवादी आहे असं वक्तव्य रामदास आठवले यांनी केलं आहे. तसेच राहुल गांधींनी हिंदूंमध्ये फूट पाडण्याचं काम केलं आहे असं म्हणत रामदास आठवले यांनी राहुल गांधी यांच्यावर थेट निशाणा साधला आहे.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते तथा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे यांनी भाजपाचे आमदार प्रसाद लाड यांच्याबाबत विधिमंडळात अपशब्द वापरले. दानवे यांच्या याच शिवराळ भाषेवर प्रसाद लाड हे चांगलेच आक्रमक झाले आहेत. त्यांनी अंबादास दानवे यांच्या निलंबनाची तसेच त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. विशेष म्हणजे ते विधान भवनाच्या पायऱ्यावर एकटेच आंदोलन करत होते. लाड यांच्या या भूमिकेनंतर विधिमंडळातील कामकाज वादळी ठरण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटच्या हाय पॉईंटजवळ एका खासगी ट्रॅव्हल बसचा भीषण अपघात झाला. यात सातपुडा पर्वतरांगातील मेळघाटमधील खटकालीजवळ हाय पॉईंटजवळ बस दरीत कोसळली. या बसमधील बावीस प्रवासी जखमी झाले तर तीन जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. तर बसमधील सर्व लहान मुले सुरक्षित असल्याचेही सांगण्यात आले आहे. या अपघाताची माहिती मिळताच अकोटवरून एकलव्य बचाव पथक आणि रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना झाले असून प्रवाशांना दरीतून काढण्याचे काम करण्यात येत आहे. तरी त्यातील जखमी लोकांना तातडीने ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. गुड मॉर्निंग सह्याद्रीमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.